आणि कसले कोण जे निवडणूक आहे, निवडणूक आयोगाला तर आम्ही पण प्रश्न विचारले ना लोकसभेच्या नंतर की एकाच मतदारसंघामध्ये एक लाख मतदान कसे होतात? धुळ्याचे जे खासदार आहेत त्यांना मालेगावमध्ये हे मतदान कसं होतं? सौदी अरेबिया आणि त्या सगळ्या देशांमधून कोण कोण बाहेरून आलेलं, तेव्हा कोणी विचारलं नाही त्यांच्या घरात मतदार यादी घेऊन जाऊन की बाबा तुम इधर काय, क्या पाकिस्तान काय, क्या बांगलादेश काय, तेव्हा विचारण्याची हिंमत करायची ना.
सर, पुण्याच्या शनिवारवाड्यामध्ये मोठा वाद निर्माण झालेला आहे. कुठेतरी तेढ निर्माण झालं असं महाविकास आघाडीच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
का तेढ म्हणजे उद्या अगर हाजी अलीला जाऊन आम्ही हनुमान चालीसा आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी म्हटलं तर चालेल का? शनिवार वाडा असो, ह्या सगळे हे आमच्यासाठी हे इतिहासाचे आणि शौर्याचे आणि हिंदू समाजाचे प्रतीक असलेले जे आमचे धार्मिक स्थळं आहेत, ती स्थळं आहेत, त्याच्यावर अगर तुम्ही अशा पद्धतीचे नमाज पठण करत असेल असाल तर उद्या अगर आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते उद्या हाजी अलीला जाऊन उभे राहिले आणि तिथे हनुमान चालीसा पठण सुरू केलं तर मग काय करायचं? जो न्याय तुम्ही हाजी अलीला लावता तोच न्याय अन्य धार्मिक स्थळांना लावा, एवढंच म्हणणं आहे. मग आज जे आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्ते तिथे गेले, वातावरण कोण खराब करताय? कशाला तिथे नमाज पडायचं आहे? नमाज पडण्यासाठी काय देशात आणि राज्यात मशिदी कमी आहेत? जे तुम्हाला हिंदू धार्मिक स्थळांकडे कोण वातावरण खराब करणारे हे जिहादी मानसिकतेचे लोक आहेत. आणि मग उद्या हिंदू संघटनांनी अगर आवाज उचलला तर चूक काय केली? म्हणून बोललो ना, उद्या हाजी अलीच्या इथे अगर अचानक जय हनुमान चा नारा दिला गेला तर मग कोण बोलू नये. आरेला कारेचा अगर विषय असेल ना तर हिंदू समाज पण आवाज उचलू शकतो, पण कोणालाच वातावरण खराब करायचं नाहीये. म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या जी काय जागा दिलेली आहे तिथे जाऊन तुमचा हे करा ना, तुम्हाला काय करायचं आहे ते प्रार्थना करा.
जोपर्यंत निवडणूक आयोगाने भाजपच्या विरोधात महाविकास आघाडी एक तारीखला मोर्चा काढणार आहे मतदार.
अहो ते सगळे मोर्चे पहिले मोहल्ल्यांवर काढा, एक तारखेचा एक मोर्चा पहिला मोहल्ल्यांवर काढा कुठल्या तरी. वोट चोरी तिथून होते, वोट जिहाद तिथून होतंय. हेच मोर्चे लोकसभेच्या नंतर का काढले नाहीत? तुम्हाला देशामध्ये अगर लोकशाही पाहिजे, सगळ्यांना समान न्याय न्याय पाहिजे ना, तो लोकसभेच्या नंतर चिडीचूप कशाला होते सगळे, गार कशाला होते? कारण तुमचे एवढे खासदार आले म्हणून.
बच्चू कडूंनी बच्चू कडूंनी
ज्या
बच्चू भाऊ.
काही वादग्रस्त वक्तव्य केलं. राज्यपालांना तीन कलेक्टर आणि मंत्रालयातील सात सचिवांना ठोकलं, काय फरक पडला असं त्यांनी म्हटलं. पुढे असंही म्हटलंय तर निजामशाही बंद केली म्हणून संभाजीराजे सासऱ्यांकडून मारले गेलेत, औरंगजेब मात्र बदनाम झाले.
असं आहे, आता बच्चूभाईंना थोडं बच्चू कडूला जरा वेगळ्या पद्धतीची हवा लागलेली दिसते आहे. बघू, आमचे देवाभाऊ काळजी घेतील त्यांची.
त्यांनी त्यांनी असंही म्हटलं की शेतकऱ्यांना मदत जी आहे ते सरकार करत नाही, त्यामुळे आमदारांना कापा, असं एक वादग्रस्त विधान.
हम्म.
आमदारांना अशा पद्धतीचं वाद.
हेच आमच्या सरकारमध्ये पण काम करू म्हणून बोलतो ना, सगळ्याची काळजी देवाभाऊ आमचे घेतील.
मतदार याद्या जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार नाही असं पण.
सगळे मतदार याद्या पहिले मोहल्ल्यांचे पहिले नीट करा. जिथे जिथे बहरामपाडा, नल बाजार, इथे मालवणी, मग भिवंडी, मग मालेगाव, त्या पहिल्या मोहल्ल्यांमध्ये जाऊन पहिल्या याद्या त्यांच्या तपासा, मग आमच्या हिंदूंच्या घराघरामध्ये जावा.
प्रज्ञा ठाकूर.
वोट जिहाद.